मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची व अभिमानाची बाब आहे की पहिल्यांदाच देशाचे सहकार मंत्री व गृहमंत्री अमित शहा शेतकरी मेळावा व उद्घाटन सोहळ्यासाठी कोपर गावात दाखल होणार आहेत यावेळी देशातील पहिला सहकारी कंप्रेस बायोगॅस सी एन जी प्रकल्प व स्प्रे द्रायर पोटॅश ग्रॅन्युएल प्रकल्पाचं उद्घाटन समारंभ होणार आहे सदर ऐतिहासिक कार्यक्रम उद्घाटन समारंभ रविवार दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी संजुनी युनिव्हर्सिटीच्या मैदानावर आयोजित करण्यात आला असून दुपारी तीन वाजता जाहीर सभा व उद्घाटन सोहळा पार पडणार आहे या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे मंत्री गिरीश महाजन विधानसभा सभापती राम शिंदे पालकमंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत या भव्य मेळाव्याची माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली आहे आज आपल्या कोपरगाव तालुक्यासहित पंचकृषीच्या वतीने खऱ्या अर्थाने एक आनंदाची गोष्ट किंवा विषय सांगण्याकरता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे पहिल्यांदाच आपल्या या परिसरामध्ये देशाचे सहकार मंत्री आणि लोकप्रिय असे गृहमंत्री अमितबाई शहा हे पाच तारखेला सहकारमर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर सहकर कारखान्याच्या प्रकल्प उद्घाटनाकरता या ठिकाणी दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेनिमित्त आणि नि उद्घाटनानिमित्ताने नि येत आहात त्यांच्या समावेत आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीधर साहेब देखील आहे आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब आहे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहे तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि हे वेगळा प्रकल्प भारतातील पहिला सहकारी तत्वावरतील सी बी जी किंवा कॉम्प्रेस नॅचरल बायोगॅस किंवा कॉम्प्रेस बायोगॅस जो इंधन म्हणून आपण सर्व गाड्यांमध्ये त्या ठिकाणी टाकतो असा हा प्रकल्पाचा उद्घाटन नाही त्याचप्रमाणे पोटॅश डिराव फ्रॉम मोलेसिस ज्याला आपण पी डीएम म्हणतो आपल्या माहिती करता की पोटॅश हे शंभर टक्के भारतामध्ये आयात होतं आयात झालेलं पोटॅश ज्यावेळेस शेतकरी आपल्या पिकांसाठी टाकतं त्याचा आपटेकहून उसामध्ये जातं आणि सर्व साखर मळी इथेनॉल काढल्यानंतर राहिलेल्या स्पेंटमधून त्या पोटॅशची रिकव्हरीचा प्लांट या ठिकाणी आपण टाकलेला आहे या दोन्ही प्रकल्पाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्री प्रथमच आपल्या परिसरामध्ये येत आहे आणि त्यांच्याबरोबर इतरही मान्यवर या ठिकाणी येणार आहे मी आपल्या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकरी असतील सगळ्यांना आवाहन करतो की आपण येत्या पाच ऑक्टोबर दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर या ठिकाणी सर्वजणांनी येऊन आपल्या केंद्रीय नेतृत्वाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण याल या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो तर कारखान्यापेक्षा काय ज्या प्रकल्पासाठी केंद्रीय सहकार मंत्री या ठिकाणी येत आहात तो दोन प्रकल्प आहे एक बारा टन्स पर डे क्षमतेचा बायो सी एन जी प्रकल्प आहे ज्याला आपण इंधन म्हणून गाडीमध्ये वापरतो त्याबरोबर त्रिपक्षीय करार आपल्या कारखान्याचं झालेला आहे गेल असल बी पी सी एल असल आणि कारखाना असल या तिघांमध्ये त्रिपक्षीय करार करून त्या ठिकाणी पहिली ही सहकारी कारखाना आहे देशामध्ये जो अशा पद्धतीचा प्रकल्प उभारणी करतो आहे खऱ्या अर्थाने अन्नदाता ते ऊर्जादाताचा जो काय प्रवास आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र माई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेला आहे त्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल एका दृष्टिकोनातून आहे त्याचबरोबर स्पेंट वॉशमधून पोटॅश रिकवरी हा देखील एक आगळावेगळा प्रयोग या संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी केला आहे त्याचं देखील लोकार्पण किंवा उद्घाटन या निमित्ताने या सर्वच मान्यवरांच्या हस्ते होणार आहे आपल्याला ज्ञात आहे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली <coughs> नव्वदच्या दशकामध्ये सर्वाधिक उपपदार्थ करणारा कारखाना म्हणून संजीवनी <coughs> <coughs> सहकारी साखर कारखाना नवलौकिक झालेला होता त्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय बिपीनदादांच्या नेतृत्वाखाली <coughs> ज्यूस टू इथेनॉल करणारा देखील पहिला सहकारी साखर कारखाना हा सहकारमर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना होता आणि त्याच पावलावर पाऊल चालून आता हा एक मोठं पाऊल या ठिकाणी संजीवनी उद्योग समूहामध्ये उचललं गेलेलं आहे पन्नास कोटीहून अधिकचा खर्च करून या प्रकल्प उभारणीची या ठिकाणी झालेला आहे त्यामुळं हा एक मोठा आनंदाचा क्षण संजीवनी उद्योग समूह आमचे सगळे सभासद शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून या निमित्ताने आहे एवढंच या निमित्ताने मी सांगतो या प्रकल्पामुळं आपल्याला ज्ञात आहे साखर कारखानदारी सातत्याने अडचणीत आहे जवळपास दोनशेपर्यंत सहकारी तत्वावरची कारखाने आपल्या राज्यात होते आज ती संका संख्या शंभरच्या आत आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जो आर्थिक कणा म्हणून ग्रामीण महाराष्ट्राचा आपण ओळखला जातो त्याला कुठंतरी केंद्र सरकारमध्ये ज्यावेळेस मोदीजी आले त्यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने एका प्रकारे मदतीचा हात देण्यात आला अमित भाई शहाच्या नेतृत्वाखाली पंधरा हजार कोटी इन्कम टॅक्स जो वर्षानुवर्ष प्रलंबित होता तो माफ करण्यात आला इथेनॉल ब्लेंडिंगचा प्रोग्रॅम त्या ठिकाणी घेण्यात आला दोन टक्क्याहून चालू झालेला हा प्रोग्रॅम वीस टक्क्यापर्यंत इथेनॉल ब्लेंडिंग गेलेला आहे आणि म्हणून एका प्रकारे अन्नदात्याला ऊर्जादाता करण्याचं काम या केंद्र सरकारने केलं आणि म्हणूनच आपण बघतोय सातत्याने संजीवनी सहकारी साखर कारखाना सहकार मर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना असेल इतरही राज्यातले कारखाने हे मोठ्या प्रमाणात एफ आर पीपेक्षाही जास्त रक्कम जी काही देऊ शकता आहे आज शेतकऱ्यांना त्याचा प्रामुख्याने ह्या ह्या प्रकल, अशा प्रकल्प अशासारख्या प्रकल्पांचं मोठं हातभार त्याला लागणार आहे आणि म्हणूनच येत्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचा फायदा याच्यात मोठा होणार आहे प्रति मेट्रिक टन जे काय एफ आर पी शासनाने धोरणाप्रमाणे ठरवून दिलेले आहे त्याच्याहीपेक्षा जास्त दर देण्याकरता किंवा अधिकचा भाव देण्याकरता अशा धोरणांमुळे अशा प्रकल्पांचं मोठं मदत या ठिकाणी होणार आहे केंद्रीय मंत्र्यांचा काही प्रोग्राम असेल खरं तर त्याबद्दल ते या ठिकाणी आपल्या शिर्डी नगरीमध्ये येणार आहात साईबाबांचं दर्शन सर्वप्रथम घेऊन जिल्ह्यातील इतर ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी कार्यक्रमाला भेट देऊन ते तीन वाजता साधारणपणे दीडला आपला कार्यक्रम चालू होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला येऊन ते आपल्या सगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन करून शेतकरी आणि समोर उपस्थितांना संबोधित त्या निमित्ताने करणार आहेत <coughs> निश्चितपणाने साखर संघाचं संचालक म्हणून मी त्या मिटिंगला उपस्थित होतो गेल्या अनेक वर्षांपासून आपण मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाच रुपये टनाप्रमाणे गोळा करून देतो साधारणपणे पन्नास बावन्न कोटीची ती कपात गेल्या आर्थिक वर्षामध्ये संबंध ऊस कारखानदारींच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये गेली परंतु आज जर बघितलं तर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास पाचशे सहाशे कोटीपर्यंत वेगवेगळ्या वैद्यकीय वेग मदत असतील वेगवेगळ्या निमित्ताने त्या ठिकाणी मदतकार्य केलं जातं आणि एका प्रकारे सगळ्यांचाच आग्रह त्या मिटिंगमध्ये होता की आपण पाच रुपयाऐवजी ते दहा रुपये करावे आणि विशेषतः शेतकरी अडचणीत आहे त्या अनुषंगाने अधिकचे पाच रुपये पूर परिस्थिती असल्यामुळं करावी आणि त्याला सर्वानुमते संमती <coughs> त्या बैठकीमध्ये सगळंच आम्ही सहकार कारखान्यांचे प्रतिनिधी असतील शासनाचे प्रतिनिधी असतील आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील काही सदस्य त्या मिटिंगला उपस्थित होते सर्वानुमते तो निर्णय घेण्यात आलेला आहे आपल्याला ज्ञा ते व्ही एस आयसाठी देखील एक रुपये कपात करून संशोधनासाठी त्या ठिकाणी उसाच्या याला देत असतो गोपीनाथ मुंडे त्या ठिकाणी महामंडळ आहे जे ऊसतोडणी कर्मचाऱ्यांसाठी विद्यालय मुलांसाठी वसतिगृह अशा योजना घेत असतात त्याचं देखील त्या ठिकाणी तीन रुपये आम्ही सातत्याने कपात करून देत आहोत त्याच्यामुळं कारखान्यांनी सुनिश्चित करावं याचा कुठलाही भार शेतकऱ्यांवर पडणार नाही मात्र त्या ठिकाणी राज्य सरकारला देखील मदत होईल अशीच भावनेने आम्ही या सगळ्या निर्णयाला संमती दिलेली आहे था नाही अर्थात ही एक सहकार्याचे मूल्य जपण्याच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टीला आम्ही बघतो ज्या उद्देशाने सहकार हा उभा झाला होता हा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागाच्या अर्थकारणाला चालना मिळावी म्हणून आणि एका दृष्टिकोनातून तोच उद्दिष्ट ह्या दहा रुपये कपातीतून देखील साध्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी साखर संघ किंवा राज्य सरकारने केलेला आहे केंद्राकडून मदतीसाठी आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय पंतप्रधान साहेब असतील अमितभाई शहा असतील यांना भेटून आपली मागणी केलेलीच आहे आणि कालच आपण जी काय माहिती मला मिळाली बावीसशे कोटीचा पहिला हप्ता मदत म्हणून दिवाळीपूर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील जी काही नुकसानीचे पंचनामे झाल्यावर त्या ठिकाणी मदत कार्य करण्यात येणार आहे विक्री त्रिपक्षीय करार केलेला आहे आपण गेल आणि बी पी सी एल तर आपण त्यांना तो सप्लाय करणार आपल्या परिसरातील असलेले जे काही सी एन जी पंप आहे त्यांना तो सप्लाय होणार आणि त्यांच्या माध्यमातून तो ग्राहकांना वितरित होणार किती त्याला प्युरिटीच्या आधारे ऑइल कंपन्यांनी दर ठरवून दिलेले आहे त्याला पण निश्चित एक दर जे काय मिनिमम दर आहे ते सत्तर रुपयेच्या वर दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर प्युरिटीच्या आधारे अठ्ठ्याहत्तर ऐंशी चौऱ्याऐंशी अगदी चौऱ्याऐंशीपर्यंतसुद्धा जाऊ शकतं अशा पद्धतीचं दरपत्रक त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितपणाने आपलं इंधन आपल्याच शेतकऱ्यांकडून त्या ठिकाणी तयार होण्यास मदत होईल भविष्यात जाऊन सी एन जीच्या गाड्या सी एन जीचे ऊस तोडणी वाहतुकीसाठी ट्रॅक्टर असे वेगवेगळ्या उपाययोजना केल्यानंतर कारखाना देखील स्वमालकीचा सी एन जी पंप त्या ठिकाणी टाकू शकेल आणि नाममात्र दरामध्ये ऑइल कंपन्यांचा नफा वजा करून नाममात्र नफ्यावर देखील तो शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांची दोन पैशाची बचत त्या ठिकाणी निश्चितपणाने भविष्यामध्ये होईल आणि याने हातभार लागल्याने ऊसतोडणी वाहतुकीचा खर्च जर कमी झाला आपल्या माहितीसाठी ज्ञात असेल की एफ आर पीचा दर काढताना आपण राज्य केंद्र शासनाने ठरून दिलेल्या पस्तीसशे पस्तीस रुपये हा दहा पॉईंट पंचवीस टक्के रिकवरीला दर आहे वजा ऊस तोडणी वाहतूक त्या ठिकाणी होत असते मग त्यामध्ये हजार रुपये ऊस तोडणी वाहतूक आली तर तो, तो पंचवीसशे पंचावन्नच दर मिळतो एफ आर पीचा परंतु तीच वाहतूक जर दोनशे रुपयांनी कमी झाली तर अतिरिक्त मिळणारे दोनशे रुपये हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतील त्याच्यामुळं ह्या सर्वांगीण विचार करता शेतकऱ्याचा कर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा ऊस उत्पादकांचा होणार आहे आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे पोटॅश आज शंभर टक्के भारतामध्ये कुठंही उपलब्ध होत नाही आणि आप आपल्याला पिकांना एन पी केमध्ये आपल्याला ज्ञात आहे पोटॅश एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो पिकांना दिल्याशिवाय पिकांची पाहिजे तशी अपेक्षित वाढ होत नाही आणि त्याच्यामुळं शंभर टक्के आजच्या तारखेला आयात हा भारतामध्ये करावा लागतो अर्थात आयात केलेला पोटॅश ज्यावेळेस आपटेक ऊन ऊसामध्ये जातो ऊसातून क्रशिंग झाल्यावर साखर काढून मळी काढून झाल्यावर मळीतून अल्कोहोल काढल्यावर जे काही वॉश सांडपाणी आपण म्हणतो त्यामध्ये हे पोटॅश आढळून येतं आणि त्याचा रिकवर करण्याचा प्लांट आपण ह्या उद्योग समूहाच्या माध्यमातून टाकलेला आहे जेणेकरून ते खताच्या रूपाने फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डरच्या प्रमाणे सोळा टक्के त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पोटॅश आढळतं आणि इतरही घटक त्यामध्ये आहे हे ऑर्गेनिक खत म्हणून आपण शेतकऱ्यांना नाममात्र दरामध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो अर्थात त्याकरता मोठे मोठे फर्टिलायझर कंपन्या देखील कारखान्याबरोबर करार करण्यासाठी तयार आहेत त्याच्यामुळं दोन्ही पर्याय कारखान्यासमोर सध्या उपलब्ध आहे शेतकऱ्यांची मागणी असल्या शेतकऱ्यांना देखील पोटॅशयुक्त खत त्या ठिकाणी आपण देऊ शकतो किंवा कुठल्या जर कंपन्यांना देखील आपण ते विक्री करून दोन पैसे नफा कमवून तो शेतकऱ्यांना पर्याय भावाच्या रूपाने आपल्याला देता येईल हे मात्र निश्चित निर्भीड न्यूज योगेश डखे कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक आग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव विश्राम मार्केटची ची गडबड करा समता एस आय ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स रिटर्न हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस